नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत चोखामेळा अश्रूंची कहाणी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. जे मन गांजले विषयाचे पोखे, ते केले पारखे कृपादृष्टी. काम आणि क्रोध हे जीवे मारिले, दंभमान केले दूरदेशी. आशा आणि ममता दवडिली चिंता, नाही भय आता संसाराचे. चोखा म्हणे अवघा संदेह फिटला, उपकार हा केला नामयाने. संतत्वाच्या अत्युच्च पायरीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग खडतर असतो. भगवे कपडे घातले की आपण संत झालो हा भ्रम कित्येकांच्या डोक्यात भरलेला असतो. तुकोबांनी अशा तथाकथित जोग्या बैराग्यांची आपल्या अभंगातून मार्मिक चेष्टा केली आहे. भोळ्या भाविकांचा मेळावा आपल्याभोवती युक्तिप्रयुक्तीनं जमा करण्याचा आणि आपलं महात्म्य वाढवीत बसायचं हा कित्येकांचा छंद असतो. वस्त्रानं किंवा पात्रानं, टाळ मृदुंगानं किंवा केवळ पाठांतरामुळं गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातल्यानं संत होता आलं असतं तर तुकोबा म्हणतात त्याप्रमाणे घरोघरी झाले योगी अशी अवस्था झाली असती. संतत्वाचा संबंध कोणत्याही बाह्य उपाधीशी नाही, जपमाळेशी नाही, पायघोळ कफनीशी नाही, फार काय पांडित्याशीही नाही. संतत्वाचा साक्षात संबंध प्रेममय हृदयाशी आहे. ज्याचं मन विशाल असतं, जो साऱ्या विश्वावर प्रेम करू शकतो, तोच संतत्वाच्या पायरीवर उभा राहू शकतो. कर्मकांड केलं, होम हवन आणि जपजाप्य यात गुरफटून गेला म्हणून संत होता येत नाही. सर्व जीवांविषयी ममत्व आणि समत्व जो आपल्या चित्तात ठेवतो तोच संत असतो. तुकोबांनी संतांची व्याख्या अत्यंत मार्मिकपणे केली आहे. ते म्हणतात, देव रोकडा सज्जनी, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे. तुका म्हणे तोची संत, सोशी जगाचे आघात. संतांची गावी नाही दुःखलेश. या शब्दातून संतत्वाची सारी लक्षणं त्यांनी स्पष्ट केली आहेत. संत चोखोबांनीही या अभंगातून आपल्या व्यक्तित्वाची घडण कशी होत गेली यावर प्रकाश टाकला आहे. त्यांनी म्हटलं आहे, माझं मन विषयानं गांजलेलं होतं, तुझ्या कृपादृष्टीनं ते विषयापासून दूर नेलं. दंभ आणि अहंकार मी दूरदेशी धाडून दिला. काम आणि क्रोध समूळ नष्ट केले. कोणतीही आशा किंवा लोभ मनात ठेवला नाही. आता मला या संसाराचं भय वाटत नाही. सारे संशय फिटून गेले, सारे भ्रम वितळून गेले. आता विठ्ठला, तूच माझ्या मनाला आणि जीवाला व्यापून उरला आहेस. आता मी निश्चिंत आहे. संतत्वाच्या पदवीपर्यंत येण्यासाठी दीर्घ आणि दृढ तपश्चर्या करावी लागते.
दांभिकता, काम आणि क्रोध, मोह आणि लोभ, अहंकार आणि वासना या साऱ्या शत्रूंशी निर्धारानं लढावं लागतं. निरीच्छा आणि निरहंकारी बनणं ही सर्वात कठीण गोष्ट आहे. हजारो वर्षाच्या तपस्येनंतरसुद्धा विश्वामित्राला काम, मोह जिंकता आला नाही. पण चोखोबांसारखा निढळाच्या कामावर जगणारा एक निष्ठावंत विठ्ठल भक्त आपल्या मनात रुजून बसलेली वासनाविकारांची सारी मुळं बलिष्ठ हाताने उपटून टाकतो आणि नाही भय आता संसाराचे असं आत्मविश्वासानं म्हणतो. हेच त्याच्या संतत्वाच्या विकासाचं खरं दर्शन आहे. चोखोबा कोणत्या जातीचे होते, ते किती शास्त्र पडलेले होते, हे सगळे तपशील अत्यंत क्षुद्र आणि निरर्थक आहेत. पांडुरंगाच्या भक्तीतून स्वतःला घडवत गेलेला हा भक्त श्रेष्ठ संतांच्या मालिकेत स्थान मिळवू शकला. भक्तीतूनच ज्ञानाची आणि साधुत्वाची वाट त्यांना सापडली. शुद्ध आणि स्वच्छ मनाचे चोखोबा म्हणजे जीवन सामर्थ्याचं एक तेजस्वी प्रतीक आहे, यात शंका नाही. संत चोखोबांचा हा अभंग त्यांच्या चरित्रावर आणि चारित्र्यावर स्पष्ट प्रकाश टाकतो. इतर अभंगात चोखोबांच्या दुःख वेदनेचं प्रतिबिंब आहे, पण हा अभंग त्यांच्या निर्भेळ सुखाचं आणि तपस सामर्थ्याचं प्रत्ययकारी दर्शन घडवतो. काम आणि क्रोध हे जीवे मारिले, दंभ मान केले दूरदेशी. संत होण्याच्या प्रवासात अत्यंत दुस्तर आणि दुःखदायक खाचखळगे हेच असतात. गीतेतही या दुर्गुणांमुळे साधकाचा नाश होतो असं म्हटलं आहे. काम, क्रोध, अहंकार आणि दंभ हे राक्षस आहेत. त्यांनी मोठमोठ्या पंडितांना आणि तपस्व्यांना गिळून टाकलं आहे. या राक्षसांना जो जिंकतो तो संतपणाच्या आणि देवपणाच्या उंच आसनावर अधिष्ठित होतो. मात्र या राक्षसांबरोबर जन्मभर लढावं लागतं. ते नाहीसे झाले असं वाटतं, पण पुन्हा ते प्रकट होतात. चोखोबांसारखा गावकुसाबाहेरच्या झोपडीतला एक बहिष्कृत मानला गेलेला विठ्ठल भक्त या लढाईत विजयी होतो आणि आपलं चारित्र्य घडवतो, हे अभिमानास्पद आहे. संत नामदेवांसारख्या मार्गदर्शकानं दाखवलेल्या मार्गानं चोखोबा धीरानं नेटानं चालत राहिले आणि अखेर विठ्ठलाच्या गावी पोहोचले. त्यांची कथा म्हणजे हा अभंग आहे. अंतरीचा दिवा वाऱ्या वादळातही विझू न देता चालत राहण्याची तपश्चर्या चोखोबांनी केली. शूद्राच्या आत्मिक प्रगतीची ही विजयगाथा स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या लोकांनी ध्यानात ठेवावी. न म्हणे याती कुळ शुची अथवा चांडाळ, कशी प्रीत आवडीची पोहे भक्षी कोरडेच, खावोनिया भाजीपान, घाली दुर्वासा भोजन, पहा विदुराच्या कण्या, आवडल्या माझ्या धन्या, चोखा म्हणे जनीच्या घरी दळू लागतो श्रीहरी. माणसाच्या मनात भेदभाव असतो. हा उच्च, हा कनिष्ठ, हा उत्तम कुळीचा, हा हलक्या जातीतला, याच्याशी संबंध ठेवावा पण त्याच्याशी मुळीच ठेवू नये. असले अनेक भेदभाव माणसानं आपल्या डोक्यात अज्ञानानं ठेवलेले असतात. जात, वंश आणि वर्ण ही माणसाच्या योग्यतेची मोजमापं नव्हेत.
वरिष्ठ समजल्या जाणाऱ्या जातीतले कित्येक लोक अज्ञानाचे आणि अयोग्यतेचे मूर्तिमंत अवतार असतात आणि ज्यांना कनिष्ठ मानलं गेलं अशा कित्येक व्यक्तींनी ज्ञानाची, कर्तृत्वाची अत्युच्च शिखरं पादाक्रांत केली आहेत. इतिहासाची पानं चाळताना कुळ, जाती, वर्ण या गोष्टी किती निरर्थक आहेत हे लक्षात येतं. शूद्र म्हणून ज्याची कविता परंपरावाद्यांनी इंद्रायणी नदीत बुडवली तो तुकाराम आपल्या प्रतिभेनं मराठी साहित्य मंदिराचा कळस होऊन बसला. जात आणि कुळ यांचा कर्तृत्वाशी अर्थार्थी कसलाही संबंध नाही, पण जातीच्या भांडवलावरच उच्चत्वाचा आविर्भाव करणाऱ्या लोकांना हा तर्कवाद पिढ्यानपिढ्या पटला नाही. आता परिस्थितीत बदल झाला आहे. संत चोखामेळा आज असते तर त्यांचा सातशे वर्षापूर्वी झाला तसा भावनिक कोंडमारा झाला नसता. आज विठ्ठलाचं दर्शन प्रत्येक भक्ताला सहज मिळू शकतं. देवाची भेट भक्ताला मिळावी हा नैसर्गिक न्याय आज प्रस्थापित झाला आहे. पण सात शतकापूर्वी जात आणि कुळ यांचं अवास्तव अतिरेकी स्तोम माजलेलं होतं. संत चोखोबांनी या अभंगात परमेश्वराच्या समतावादी उदार वृत्तीचं वर्णन केलं आहे. त्यांनी श्रीहरीच्या चरित्रातली काही उदाहरणं देऊन ईश्वराच्या विशाल अंतःकरणाची प्रशस्ती केली आहे. ते म्हणतात, हा श्रीहरी विदुराच्या कण्या खातो, जनामाईच्या घरी जाऊन तिच्याबरोबर दळणकंडण करतो, भाजीचं पान खाऊन दुर्वासाला अखंड भोजन देतो, सुदाम्याचे पोहे आनंदानं खाऊ लागतो. याती आणि कुळ, शुचिमान आणि चांडाळ असला कोणताही भेद त्याच्या चित्तात अल्पांशानंही नाही. तो सर्वांचा आहे, सर्वांच्या जीवनात तो मिसळून गेला आहे. त्याच्या हिशेबी कोणी उच्च वा नीच नाही, सर्वांची पातळी समान आहे. चोखोबांना हा परमेश्वर आनंद देतो. समतेचं आणि ममतेचं हे आदर्श प्रतीक म्हणून ते त्याच्याकडे पाहतात. आजूबाजूच्या जगानं जरी अस्पृश्य म्हणून चोखोबांना दूर उभं केलं असलं तरी तो विठ्ठल सर्वांकडे साम्यभावानं पाहतो, याचा विलक्षण आनंद त्यांना झालेला आहे. माझा श्रीहरी असा अत्यंत भावपूर्ण उल्लेख ते विठ्ठलाचा करतात. विषमतेच्या वातावरणात परमेश्वर आपल्या पाठीशी उभा आहे ही जाणीव त्यांच्या कवितेतून अनेक स्थळी प्रकट झाली आहे. परमेश्वरानं प्रेमानं माणूस निर्माण केला, पण माणसानं अज्ञानानं जात आणि वर्ण यांच्या भिंती बांधून माणूस माणसापासून विभक्त केला. याचं दुःख जेवढं संतांच्या मनाला होतं तेवढं साधारण माणसाला जाणवत नाही. चोखोबांच्या काव्यात समता, ममता, बंधुभाव आणि एकता या तत्वासाठी त्यांनी केलेलं आक्रंदन आहे. हे तीव्र सूर त्यांच्या अभंगातून प्रामुख्यानं उमटले. या अभंगातही विषमतावादी माणसाच्या अन्यायापेक्षा परमेश्वरी न्याय किती उदार आहे याचं त्यांनी वर्णन केलं आहे. सुदाम्याचे कोरडे पोहे आणि द्रौपदीच्या थाळीतलं भाजीचं पान मिटक्या मारीत खाणारा भगवान जनाबाईसारख्या दासीबरोबर दळण दळू शकतो हे सांगून संत चोखोबांनी आपल्या दुःखावर हळूवार फुंकर घातली आहे.
हे काव्य जितकं देवाचं आहे तितकंच ते चोखोबाच्या सुखदुःखाचं गाणं गाणारं आहे. आपल्या व्यथावेदनेचं आणि भक्तितृप्तीचं भावमय गाणं गाण्यात कवी चोखामेळा रंगून गेला आहे. श्रीकृष्ण सुदाम्याचे पोहे अत्यंत आवडीने खातो. विदुराच्या कण्याही पुन्हा पुन्हा ओरपतो आणि जनीच्या दळणाला मदत करतो. या पुराण कथांची हृदयस्पर्शी आठवण या कवीला होते. त्यामुळे त्याच्या दुःखाचे कड शांत होतात. अरे, आपण समजतो तसा हा परमेश्वर कठोर नाही. तो भक्तीसमोर नम्र होतो. भक्ताच्या पुढ्यात आपले बाहू पसरून त्याला भेटण्यासाठी उभा राहतो. आपल्या हृदयाची जखम त्याला कळू शकते. तो आपल्या हातानं मलमपट्टी करून ती जखम बांधणार आहे. हा विश्वास चोखोबाच्या या अभंगातून प्रकट झाला आहे. भेद माणसं करतात, देव मात्र अभेद रूप आहे. या विचारानं त्याच्या वात्सल्याची कथा ते इथं सांगतात आणि आपलं दुःख विसरून जातात. भक्तीत हीच विलक्षण शक्ती असते. खरा भक्त देवभक्तीपासून कधीच विचलित होत नाही. चोखामेळा विठ्ठलाला कधी अंतरला नाही. भौतिक अर्थानं तो दुःखी होता, पण त्याच्या पारमार्थिक जीवनात तो तृप्त होता, प्रतिष्ठित होता, विठ्ठलाच्या सान्निध्यातच होता. ज्याला विठ्ठल भेटला त्याला आयुष्यात सर्व काही मिळालं. उदंड शहाणे होत तार्किक, परी न कळे अलौकिक महिमा काही. उदंड वाचन जरी झाले साचे, परी महिमा न यायाचे न कळे काही. उदंड ब्रह्मज्ञान सांगता ती गोष्टी, परी अनुभव कसवटी एका नाही. संतांचे उदंड घेता ती सोंग, कामनेचा त्याग करिता न ये. चोखा म्हणे हे तो पोटाचे बांधिले, म्हणून पांगिले घरोघरी. संत चोखोबांचा हा अभंग पडीक पांडित्यावर मर्मभेदक टीका करणारा आहे. ग्रंथ पांडित्य प्राप्त झालं म्हणजे आपण ब्रह्मज्ञानी झालो अशा भ्रमात बहुतेक पंडित असतात. पण या ज्ञानामुळं त्यांचा अहंकार मात्र फोफावतो. चार ग्रंथ वाचले की आता समजून घेण्यासारखं काही उरलं नाही. यच्च यावत ज्ञानाचे आपण आता सत्ताधारी बनलो आहोत या अहंगंडानं ही मंडळी वागू लागतात. पोथ्या पुराणाचं पठण करून परमेश्वर मिळत असता तर प्रत्येक पडीक विद्वानाला ईश्वरी साक्षात्कार झाला असता. ग्रांथिक ज्ञानातून ईश्वराची भेट होत नाही. दैवी साक्षात्कारासाठी शास्त्रग्रंथाचं पठण पाठण आवश्यक असतं. तर नामदेव, तुकाराम, चोखामेळा आणि गोरा कुंभार, सोयराबाई आणि जनाबाई यांना विठ्ठलाचं सान्निध्य कधीच लाभलं नसतं. सावतामाळ्याच्या शेतात विठ्ठल नांदत होता. चोखोबाच्या झोपडीत तो वास्तव्य करायचा. चिखल तुडवताना आणि मातीचे घट तयार करताना गोरा कुंभाराला तो पांडुरंग सहाय्य करायचा. हे सारेच भक्त ग्रंथ पांडित्यापासून कितीतरी दूर होते, पण आपल्या भावबळावर पांडुरंगाला भेटत होते, त्याच्याशी संवाद करत होते. उत्कट भक्तीनं परमेश्वर मिळतो. तर्कशास्त्रानं किंवा पोथ्या पुराणं घोकून तो कधीच मिळत नाही. वेडे वाकुडे गाईन परी तुझाच म्हणवीन या शब्दातला भावार्थ महत्त्वाचा आहे.
माझ्या गाण्याला तालसूर नसेल, ते वेडवाकडं असेल, पण त्या गाण्यात परमेश्वरा तुझ्याविषयीचं प्रेम आणि श्रद्धा असेल. ईश्वर प्राप्तीसाठी एवढं भांडवल पुरेसं आहे. नाना प्रकारच्या ग्रंथाचं चर्वित चर्वण करत बसलेल्या प्रकांड पंडितांना विठ्ठलाचं नखही दिसत नाही, पण चोखोबांना मात्र आपल्या झोपडीतच पांडुरंग दर्शन देतो. म्हणूनच संत कबीर म्हणतात, पोथी पढी पढी जगमुआ, पंडित भयान कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. भक्तिप्रेमातून ईश्वर साकार होतो, हीच साऱ्या संतांची अनुभूती आहे. या अभंगात संत चोखोबा म्हणतात, तर्कज्ञानी उदंड शहाणे होऊ द्यात, उदंड वाचन करू द्यात, पण त्यांना ईश्वरी महिमा कळणार नाही. ते ब्रह्मज्ञान सांगतील, पण अनुभवाच्या नावानं सारं शून्य असेल. संतांचं सोंग घेतील, पण वासनेचा त्याग मात्र त्यांना करता येणार नाही. चोखा म्हणे, हे तो पोटाचे बांधिले, म्हणवनी पांगिले घरोघरी. शिकल्या शब्दाचं ज्ञान सांगणारे हे पोटभरू पंडित घरोघरी पाहायला मिळतात, पण आपल्या प्रामाणिक भक्तीनं आणि अतूट श्रद्धेनं परमेश्वराला भेटीला बोलवणारे भक्त फार थोडे आहेत. शास्त्रज्ञाच्या कक्षेत न येणारा ईश्वर शबरीच्या प्रेमानं बांधला जातो. मीरेच्या ममतेनं तो तिच्याभोवती प्रदक्षिणा घालतो. पुंडलिकाच्या सेवेनं विटेवर उभा राहतो. चोखामेळ्याच्या अश्रूंनी भिजून जातो आणि त्याच्या झोपडीतच निवास करतो. आपल्या कंठातला हार त्याच्या गळ्यात घालतो. देव भावाचा भुकेला असतो. पांडित्याच्या वितंडवादात त्याला रस नाही. तो नामदेवाच्या कीर्तनात नाचतो, तुकोबांच्या भजनात रंगून जातो. जो कोणी अंतःकरणापासून साथ घालील त्याला तो प्रतिसाद देतो. शुद्ध निरपेक्ष भक्ती आणि उत्कट प्रेम हेच परमेश्वराला जिंकण्याचे मार्ग आहेत. अर्जुन कृष्णावर प्रेम करत होता म्हणून कृष्ण त्याच्या रथाचा सारथी झाला. भाव आणि देव दोन्ही एकरूपच आहेत हे सत्य संत चोखोबांनी इथे विवरून सांगितलं आहे. त्यांच्या अनुभवाला आलेलं हे रूप खरोखर अर्थपूर्ण आहे. सातशे वर्षापूर्वी एका तथाकथित अज्ञानी संतानं पडीक पांडित्यावर चढवलेला हा हल्ला भेदक स्वरूपाचा आहे. आजही हेच चित्र समाजात दिसतं. चार पुस्तकं पडला की आता अवघं ज्ञानाचं क्षेत्र आपल्या हातात आलं असं समजणारे मूर्ख लोक अनेक ज्ञानपीठाचे अधिकारी होऊन बसलेले दिसतात. लिहिणं, वाचणं आणि ज्ञानवंत होणं यात जमीन आसमानाचं अंतर आहे. चोखोबा कोणत्याही शाळेत गेले नव्हते. अस्पृश्यांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता, पण अनुभवाच्या शाळेत ते शिकत गेले. ज्ञानदेव नामदेवांसारखे कुलगुरू त्यांना आयुष्याच्या गुरुकुलात भेटले. चोखोबा त्यामुळे आत्मज्ञानी झाले. अध्यात्मातली उंच पायरी ते चढू शकले. संतांचा सोंग घेणारे ढोंगी लोक उदंड ब्रह्मज्ञान सांगतात, पण अनुभवानं मात्र कोरडेच असतात. चोखोबांचं ज्ञान हे घामातून, श्रमातून आणि त्यापेक्षाही ते डोळ्यातल्या अश्रूतून आणि हृदयातल्या भक्तीतून आलेलं होतं. म्हणून त्यांना पोकळ पांडित्यावर आणि निव्वळ शब्दज्ञानावर हल्ला चढवण्याचा नैतिक अधिकार होता.
पोट भरण्याच्या विद्येपेक्षा अंतःकरणाला शांती देणारं आत्मज्ञान चोखोबांनी आपल्या तपस्येतून मिळवलं आणि उच्चकुलीन लोकांचेही ते मार्गदर्शक होऊ शकले, हेच महत्त्वाचं आहे. स्त्री पुत्र धन कोणाचे हे कोण, याचा अभिमान धरती प्राणी. देवाचा हा देव तया ठकविती, बापुड्या पूजिती मायराण्या. आगाडे बगाडे करीती नवस, हे काय आस पुरविती. चोखा म्हणे ऐसे आहे जन, नाशिवंत धन मागताती. या अभंगात संत चोखामेळा यांनी एक मूलभूत प्रश्न उपस्थित केला आहे. आपण ही माझी स्त्री, हा माझा पुत्र, ही माझी संपत्ती असं म्हणून त्याचा विलक्षण अभिमान बाळगतो. पण खरं पाहता कोणी कोणाचा असतो का? ममत्वामुळं हे सारं आपल्याला जवळचं वाटतं, पण खरोखरच ते जवळचं आहे का? या प्रश्नाचा शोध मात्र आपण घेत नाही. ममत्वाचं कारण अज्ञान हेच असतं. लहान मूल एखाद्या खेळण्याबरोबर थोडा वेळ खेळतं, ते खेळणं त्याला जीव की प्राण वाटतं, पण थोड्याच वेळात ते मोडून जातं. मोडलेल्या खेळण्याची काही वेळ आठवण मनात राहते, नंतर ती बुजून जाते. स्त्री, पुत्र, धन यांची अवस्था देखील अशीच नाही का? फुटून जाणाऱ्या बुडबुड्याचा अभिमान मनात ठेवणं हे अज्ञानाचं लक्षण आहे. आपल्याबरोबर परलोकात कोणी येत नाही. स्त्री आणि पुत्र फार तर स्मशानापर्यंत येतात, धनाचा प्रश्नच उद्भवत नाही. आजच्या स्नेहशून्य वातावरणात स्त्री पुत्र देखील मनुष्याला फारशी साथ करत नाहीत असा अनुभव येतो. एका बड्या अधिकाऱ्याची वृद्धाश्रमात राहत असलेली आई मरण पावली. हा वरच्या श्रेणीचा अधिकारी अत्यंत आत्मकेंद्रित होता. आपण आणि आपल्या अधिकाराचं वर्तुळ या पलीकडे तो काहीच पाहू शकत नव्हता. मृत आईचं अंत्यदर्शन घेण्याची इच्छा त्याला झाली नाही. कुणी विचारलं तेव्हा त्यानं उत्तर दिलं, कामाची फाईल मला आईपेक्षा अधिक महत्त्वाची वाटते. इतकी भावनाशून्यता असलेल्या या अधिकाऱ्याची सत्ता हा देखील एक फुटून जाणारा बुडबुडाच होता. संत चोखोबांच्या शब्दात म्हटलं पाहिजे, स्त्री पुत्र धन कोणाचे हे कोण, याचा अभिमान धरती प्राणी. प्रेम, अभिमान या चांगल्या गोष्टी आहेत, पण उत्कट प्रेम त्या परमेश्वरावर करावं, अभिमान त्याच्याविषयी वाटावा हे माणसाला कळत नाही. नथ घडवणाऱ्या सोनाऱ्याची तो प्रशंसा करतो, नाक देणाऱ्या परमेश्वराला मात्र विसरून जातो. क्षुद्र दैवतांचा नवस करणाऱ्या लोकांचाही चोखोबांनी इथं उपहास केला आहे. आगाडे बगाडे करीती नवस, ते काय आस पुरविती. देवाकडं काय मागावं तेही लोकांना कळत नाही. अतिसामान्य क्षुद्र इच्छांची पूर्ती करून घेण्यासाठी सामान्य देवदेवतांना हास्यास्पद नवस करण्याची प्रवृत्ती आजही लोकात आढळते. कोणी पगारवाढीसाठी, कोणी एखादं अधिकारपद मिळावं म्हणून, कोणी घेतलेल्या लॉटरी तिकिटाचा नंबर यावा म्हणून भाबड्या भावानं नवस बोलत असतात. चोखा म्हणे, ऐसे आहे जन नाशिवंत धन मागताती. संत चोखोबांची या अभंगातून व्यक्त झालेली विचारसरणी अत्यंत तर्कशुद्ध आहे, बुद्धिवादी आहे.
जे नाशवंत आहे त्याची मागणी त्या चिरंतर परमेश्वराकडे कशासाठी करायची? असं काही मागावं की ते आपल्याबरोबर अखंड सोबत करील, प्रेरणा देईल. ईश्वरा, तुझं नाम मला दे, तुझी भक्ती मला दे, तुझ्या ठाई असलेली लोककल्याणाची उर्मी दे, दुसऱ्याचं दुःख निवारण करण्याची शक्ती दे, तुझं पवित्र नाम माझ्या जिभेवर सदैव राहू दे. ही सर्वात सुंदर मागणी आहे. ही मागणी पूर्ण झाली म्हणजे जीवनाचं सार्थक झालं. पण अशी मागणी करण्यासाठी अहंकार आणि अज्ञान नष्ट केले पाहिजेत. संत चोखामेळा एक ज्ञानी निरहंकारी संत होते, म्हणूनच त्यांनी नामस्मरणात आपल्या आयुष्याचं सार्थक केलं. जीवनाच्या वास्तव स्वरूपाचं वर्णन इथे करण्यात आलं आहे. ज्या जीवनावर आपण प्रेम करतो ते अतिचंचल आणि निरर्थक आहे, हा विरक्तीपूर्ण विचार चोखोबा सांगत आहेत. खरोखरच जीवनाची नश्वरता आपल्या अनुभवाला येत असूनही मोह आणि ममता यामुळे जीवनातले सारे भोग आपल्याला चिरकाल मिळणार आहेत असं वाटत असतं. भोगांचा उपभोग आपण घेत नसून हे भोग आपल्याला भोगत असतात. अज्ञानामुळे हे कळत नाही. स्त्री, पुत्र, आप्तस्वकीय आणि संपत्ती यातलं खऱ्या अर्थानं आपलं काहीच नसतं. जे मुळात आपलं नाही त्याच्या मागं उरी फुटेपर्यंत धावायचं कशाला? हा प्रश्न प्रत्येक संतानं आणि तत्ववेत्यानं विचारला आहे. या प्रश्नात सत्यशोधनाची भूमिका आहे. चोखामेळा यानं ईश्वर तेवढा सत्य आहे, पण त्याच्याकडं काय मागावं हे अज्ञानी लोकांना कळत नाही असं भाष्य केलं आहे. जे मागायचं ते चिरंतन महत्त्वाचं काहीतरी मागावं असा उपदेश ते करतात. जे क्षणभंगूर आहे त्यासाठी नवस सायास करणं हा वेडेपणा आहे. निवडणुकीत निवडून आलो तर तुळजापूरच्या मंदिरापर्यंत साष्टांग दंडवत घालत जाईन असला नवस करणाऱ्या भक्ताला भक्त तरी म्हणता येईल का? चोखोबांनी उपस्थित केलेले प्रश्न नीट समजून घेतले पाहिजेत. नामाचे सामर्थ्य विषते अमृत ऐसी हे प्रचित आहे जीवा, ते नाम सोपे विठ्ठल विठ्ठल, नको काळ वेळ जपे आधी. नेमधर्म काही न लगे साधन, सुखे नारायण जप करी. चोखा म्हणे मज भरवसा नामाचा, येणे कळी काळाचा भेव नाही. सर्वच संतांनी नामस्मरण आणि नामसंकीर्तन यांची महती पुन्हा पुन्हा विशद केली आहे. परमेश्वराच्या नावात सारं सामर्थ्य साठवलेलं आहे असं संत म्हणतात. खरं तर राम, कृष्ण, शिव, विठ्ठल हे केवळ शब्द आहेत. ईश्वराच्या नावाचे हे वाचक शब्द समर्थ कसे असतील हा प्रश्न उपस्थित करता येतो. नाव परमेश्वराचं असलं तरी त्याच्या केवळ उच्चारणानं भक्ताला सुखशांती मिळू शकते हे म्हणणं तर्कदृष्ट्या सुसंगत आहे का? तुकारामांनी म्हटलं आहे, नाम घेता मन निवे, जिव्हे अमृत चिसरवे, नाम आहे जयापाशी, जेथे राहे तेथेची काशी, नाम जाणे तुका, नाही संसाराचा धोका. संत चोखोबा म्हणतात, अखंड नामाचे चिंतन सर्व काळ, तेणे सफळ संसार होय जना.
संतांच्या जीवनाला नामसंकीर्तनामुळे सौंदर्य आणि सामर्थ्य लाभतं हा त्यांचा अनुभव आहे. हा अनुभव सामान्य माणसालाही येऊ शकतो. राम आणि कृष्ण, शंकर आणि विठ्ठल या शब्दांच्या भोवती महनीय व्यक्तित्वाचं प्रकाशमान वलय आहे. रामाचं स्मरण म्हणजे केवळ नामोच्चार नव्हे. राम हा शब्द सत्य, त्याग, निष्ठा, प्रजापालन आणि पराक्रम यांचं प्रतीक बनलेलं आहे. कृष्ण हे नाम कर्मयोगाचं प्रतीक. ईश्वरी नामात ईश्वराच्या अपार सामर्थ्याचं सार सामावलेलं असतं. नावात काय आहे? गुलाबाला निवडुंग म्हटलं म्हणून त्याचा सुगंध कमी होणार आहे का? असा प्रश्न विचारणाऱ्या शंकेखोरांना उत्तर देता येईल की आईला आपल्या अपत्याचं नाव प्रिय असतं, प्रियकराला प्रेयसीचं नाव महत्त्वाचं वाटतं. वसंत सेनेला चारुदत्ताचं नाव प्राणाहून अधिक प्रिय होतं, कारण ते तिच्या प्रेमसर्वस्वाचं निदर्शक होतं. कृष्णाच्या केवळ नामोच्चारणानं मीरा अंतर्बाह्य रोमांचित होत होती. नाव हे नावापुरतं नसतं, ते जीवनाला सौंदर्याचा आणि शक्तीचा आधार देऊ शकतं. म्हणूनच संत चोखोबांनी या अभंगात उत्कटतेनं म्हटलं आहे, परमेश्वराचं नाव विषाचं अमृतात रूपांतर करू शकतं. ऐसी हे प्रचित आहे जीवा, म्हणजे ही मला प्रतीती आलेली आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे, विठ्ठल नामाचा जप करण्यासाठी काळवेळ पाहण्याची जरूर नाही. हे सुलभ सुंदर नाव केव्हाही आणि कुठंही आठवावं. ते उच्चारण्यासाठी कोणत्या नियमाची किंवा व्रताची आवश्यकता नाही. चोखा म्हणे मज भरवसा नामाचा, येणे कळी काळाचा भेव नाही. नामजपावर माझा संपूर्ण विश्वास आहे, कळी काळाची भीती मला नाही. संत चोखोबांचा हा आत्मप्रत्यय खरोखरीच मौलिक आहे. नाहीतर कुठेतरी अभद्र शब्द उच्चारित बसण्यापेक्षा ज्या शब्दांभोवती परमेश्वरी सामर्थ्याचं आणि पावित्र्याचं वलय आहे असे शब्द उच्चारताना आपल्याही अंतःकरणाला पावित्र्याचा स्पर्श होऊ शकतो. नामस्मरण हे जीवनशुद्धीचं अपूर्व रसायन आहे. ईश्वरी नाम हा जड शब्द नसून ते आयुष्याला अर्थ प्राप्त करून देणारं अमृत आहे. हे संतांचं मत मला मुळीच अतिशयोक्तीपूर्ण वाटत नाही. मनात चिंतेचं काहूर दाटलं, दुःखाची ज्वाला भडकली की परमेश्वरी नावावर ध्यान केंद्रित केलं तर चिंता आणि दुःख निरसून जातं. एका अपूर्व मानसिक शांतीचा अनुभव येऊ शकतो. म्हणूनच संत परमेश्वराला म्हणतात, गोड तुझे नाम गोड तुझे रूप. नामाचा महिमा विचारवंताला कळतो, निर्बुद्धाला मात्र तो कळणार नाही. संत चोखोबांच्या शब्दात मी म्हणतो, ते नाम सोपे विठ्ठल विठ्ठल, नको काळवेळ जपे आधी. नामभक्तीचं महात्म्य स्पष्ट करणारा हा अभंग चोखोबांच्या जीवनावर प्रकाश टाकतो. माझा केवळ नामावर विश्वास आहे. परमेश्वरी नाम जवळ असलं की मग कळी काळाचीही भीती नाही. ही नामभक्ती भक्तीच्या क्षेत्रात सर्वत्र चालू आहे. परमेश्वर एकच असला तरी त्याची अनेक नावं आहेत. भिन्न भिन्न देशात वेगवेगळ्या नामाचा महिमा असतो. चोखोबांना विठ्ठल या नामात आपल्या समग्र जीवनाचं सार्थक झालं असं वाटतं.
संतांनी नामसंकीर्तनाची महती आपल्या वाङ्मयातून गायली आहे. भक्त आणि विठ्ठल नाम यांचं साहचर्य चिरंतन असतं. सूर्यापासून सूर्याचे किरण वेगळे काढता येत नाहीत, त्याप्रमाणे उत्कट भक्ताच्या मनातलं विठ्ठलाचं नाव वेगळं करता येत नाही. नाम हेच जीवन, नाम हाच त्यांचा श्वासोश्वास. तू कृष्णाचं नाव घेऊ नको, तुला अपरंपार संपत्ती देईन असं कोणी राधेला सांगितलं असतं तर ती म्हणाली असती, कृष्णनाम हीच माझी संपत्ती, याहून वेगळी संपत्ती असणं शक्य नाही. हे नाव सोडून देण्यापेक्षा मी मरण पत्करीन. या उत्तरातच नामसंकीर्तनाचं महत्त्व स्पष्ट होतं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.